सीना नदीला पूर आला आहे. या पुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावं पाण्यात गेली आहेत. या पूरपरिस्थितीत एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पुराच्या पाण्यात एक महिला आणि तिचं अवघ्या दोन महिन्याचं बाळ अडकलं, तेव्हा स्थानिक ग्रामस्थांनी त्या महिलेसह बाळाला पुरातून बाहेर काढलं. ही घटना सोलापूरच्या माढा तालुक्यातील वाकाव गावात घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी सीना नदीला मोठ्या प्रमाणात पूर येताच नदीकाठच्या घरांमध्ये पाणी घुसलं. याच दरम्यान वाकावमधील एका घरात राहणारी महिला आणि तिचं नवजात बाळ पाण्यात अडकलं. पुराचे पाणी झपाट्याने घरात घुसत असल्याने या महिलेला कुठलाही दुसरा रस्ता नव्हता. घराच्या चारही बाजूंनी पाणी असल्यामुळे तिने मदतीसाठी आरडाओरडा केला. तेव्हा गावकऱ्यांनी प्रसंगावधान राखत आणि धाडस दाखवत तातडीनं मदतीसाठी धाव घेतली. त्यांनी ट्यूबचा उपयोग करून या महिलेला आणि तिच्या बाळाला सुरक्षितपणे बाहेर काढले. या घटनेचा व्हिडिओ आता समोर आला आहे. दरम्यान सध्या सीना नदीचा पूर ओसरत आहे, यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे.